नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू जे एकवीस तारखेला रहाटणी येथे भव्य आणि दिव्य असे ओपन मैदान होणार आहे आणि त्या मैदानासाठी आपल्या सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाचा पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, बरेच मैदाने कॅन्सल झाले असल्याने बरेच दिवस सर्जा देखील गॅपमध्ये आहे. त्यातच मित्रांनो, एकवीस तारखेला भव्य ओपन असे यात्रेनिमित्त मित्रांनो मैदान भरवले आहे. तर मित्रांनो, त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो पाळणार आहे. मग मित्रांनो, सर्वांना एकच उत्सुकता लागलेली असते, ती म्हणजे मित्रांनो सर्जाचा पैरा कोणासोबत असू शकतो. सर्जा नक्कीच आपल्याला मित्रांनो रहाटणी मैदानात कमबॅक करताना दिसेल, कारण मित्रांनो मागच्याच मैदानामध्ये आपल्या सर्जाची सेमीफायनलमध्ये मित्रांनो हार झाली. त्यामुळे मित्रांनो बरेचसे सर्जाचे फॅन्स आहेत ते नाराज झालेले आहेत. तर मित्रांनो, नक्कीच आपला सर्जा हा रहाटणी मैदानामध्ये कमबॅक करताना दिसेल. तर मित्रांनो, एकवीस तारखेच्या रहाटणी मैदानासाठी आपल्या सर्जाचा पैरा आहे. मित्रांनो, आपला सर्जा आणि गिरवीचा तेजा हो मित्रांनो पैरा फिक्स झालेला आहे. मित्रांनो, माहिती शंभर टक्के फिक्स आहे. मित्रांनो, एकवीस तारखेला रहाटणी मैदानामध्ये आपल्याला सर्जा आणि तेजा ही जोडी मित्रांनो पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.